वरुड तोफा येथे भूकंपाचा सौम्य धक्का. मराठवाड्यातील बाळापुर आखाडा हे भूकंपाचे केंद्रबिंदू असलेल्या बाळापुर आखाडा आखाडापासून वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्याच्या अंतर्गत असलेल्या वरुड तोफा, येवती, सावरगाव, जिरे, रिसोड, कंकरवाडी या गावात भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. सकाळच्या वेळी सात वाजून पंधरा मिनिटापासून सात वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत काही मिनिटाच्या अंतराने भूकंपाचे धक्के जाणवले असल्याचे नागरिकांनी सांगितले. ग्रामीण भागातील लोक भयभीत झाल्याचे समजते. याबाबतची माहिती वरून ग्रामपंचायतचे सदस्य प्रवीण वानखेडे यांनी अशी माहिती दिली आहे. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
वातावरण तयार झालेलं आहे. दोन दोन सेकंदाचे भूकंपाचे धक्के जाणवल्यामुळे भयभीत वातावरण झालेलं आहे.